नमस्कार, मी आहे विजया आणि आज आपण बघणार आहोत झटपट होणारे ओरिओ मोदक. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ओरिओ बिस्किट. जसं मी दाखवते आहे त्याप्रमाणे आपल्याला ओरिओ बिस्किट दोन वेगळे पार्ट करून त्याच्यातलं क्रीम एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. असं सगळ्या बिस्किटांचं क्रीम एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, मी सगळ्या बिस्किटांचं क्रीम एका बाउलमध्ये वेगळं काढून घेतलं. आता त्या बाउलमध्ये मी क्रश केलेले काजू आणि बदाम घालते आहे. तुम्ही यामध्ये खोबऱ्याचा किस सुद्धा घालू शकतात. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. ही आता फिलिंग तयार झाली आहे आपल्या मोदकांची. आता आपल्याला वरचं कव्हर बनवायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये सगळे बिस्किटं तो तोडून टाकते आहे आणि आपल्याला त्याची फाईन पावडर तयार करायची आहे. त्यासाठी त्यामध्ये थोडा गोडवा येण्यासाठी मी त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे. बघा, अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्या आता ही पावडर आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक चमचा तूप टाकला आहे आणि लागत लागत थोडं थोडं दूध टाकायचं आहे. एकदम दूध टाकायचं नाही, कारण की बि बिस्किटांची पावडर जी आहे ती लगेच भिजवली जाते. त्यामुळे थोडं थोडं दूध टाकायचं आणि त्याची एक कणिक मळून घ्यायची आहे. त्याचा एक गोळा तयार करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तो गोळा तयार होतो. आता आपला जो मोदकचा साचा आहे त्याला व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. त्यानंतर आपण जे कव्हरिंग केलं आहे ते त्यामध्ये भरून घ्यायचं एका साच्यामध्ये आणि मध्ये व्यवस्थित दाबून साईड साईडला कव्हर करायचं आणि मध्ये एक छोटंसं खड्डं करायचं आणि त्यामध्ये आपल्याला भरायचे आहे आपल्या मोदकाची फिलिंग. बघा, मी अशी छोटासा गोळा घेते आणि तो त्या मोदकच्या मधोमध व्यवस्थित भरून घेते. छान प्रेस करून घ्यायचा म्हणजे मोदकला बरोबर आणि चांगला आकार येतो. आणि वर वरून परत त्याला बंद करण्यासाठी मी परत ही ओरिओच्या बिस्किटची जी आपण कणिक मळली आहे ती व्यवस्थित वरून दाबायची आहे. बघा, अतिशय सोपे मोदक आहे, झटपट बनणारे आहे आणि हे मोदक कोणीही बनवू शकतं. अगदी लहान मुलं सुद्धा बनवू शकतात, इतके सोपे मोदक आहे.
बघा आता मी सा साचा काढते आहे. बघा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. दिसायलाही एकदम छान दिसतात आणि खायलाही एकदम उत्तम लागतात असे हे मोदक आहेत. बघा किती छान दिसतो आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचे आहे. ही रेसिपी आवडली असेल तर हे मोदक घरी नक्की ट्राय करा. बघा किती छान मोदक झाले आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.